नमस्कार सर्वांना, शांताबाईचा नमस्कार. आमच्या वावा कॉमेडी कार्टून्स टीमकडून तुम्हा सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा.
हो मित्रांनो, काय बोलायचं बाबासाहेब आंबेडकरांबद्दल काय बोलायचं? त्यांच्याबद्दल बोलण्या एवढं आपण मोठं झालेलं नाही आहे, कारण की त्यांनी जे कार्य केलं त्या कार्याचं जेवढं आपण कौतुक करू तेवढं कमीच आहे. कारण त्यांचे उपकार कधीच फेडू शकणार नाही आपण. आपली लायकीच नाही आहे त्यांचे उपकार फेडण्याची. खूप छोटा आहे आपण, खूप सूक्ष्म स्वरूपात आहोत आपण. त्यांनी खूप उपकार करून ठेवलेले आहे या जगावर, खूप खूप मोठे उपकार करून ठेवलेले आहे. आणि आपण सर्वांनी त्यांच्याबद्दल काय बोलायचं, शब्द अपुरे पडतात आपले. पण तरी आम्ही एक छोटासा प्रयत्न केला, तो तुम्हाला कसा वाटते नक्की सांगा.
अंधारात होता नशिबी ज्यांच्या, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. तुमचे मानावे किती उपकार, तुम्ही देशाला संविधान हो दिलं, संविधान हो दिलं.
समतेचा बंधुतेचा मार्ग दाखवणारे मार्गदर्शक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज जयंती. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे थोर पुरुष होते. आपण दरवर्षी त्यांची जयंती मोठ्या उत्साहाने आणि समारंभाने आणि आदराने साजरी करतो.
बाबासाहेबांच्या नावाचा आपण जय जयकार करतो, कारण त्यांनी केलेले महान कार्यामुळेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन आपणा सर्वांसाठी खूपच प्रेरणादायी आहे. जगावं कसं, घडावं कसं, वादळासमोर उभं राहावं कसं, हे आंबेडकरांनी स्वतःच्या कृतीतून आपणाला नव्हे संपूर्ण जगाला दाखवलं. जय भीम, जय भारत. तू इतकं दिलं आम्हा हे कधी सरावं, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सरावं, तुला देव म्हणावं का भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं.
जय भीम, जय भारत.
काखेत लेकरू हातात जाळणा, डोईवर शेणाची पाटी, कपडा ना लतान भरगट भतान फजिती होती माई मोठी. माया भीमान माया बापान माया भीमान माय सोन्यान भरली ओटी, माया भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी. मित्रांनो, आज व्हिडिओ फक्त एवढाच बनवला मी बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त, आणि आपली जी रेग्युलरमध्ये स्टोरी सुरू आहे त्याचा व्हिडिओ आपल्याला उद्या नक्की पाहायला मिळणार. म्हणून चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट्स करून सांगत जा. आणि तुमच्याकडे काही तुम्हाला नवीन स्टोरी वगैरे असतील, काही टॉपिक असतील, काही पाहायचं असेल ते पण मला कमेंट्स करून सांगा, मी ती दाखवण्याचा नक्की प्रयत्न करील. चला मग उद्या भेटू आपल्या रेग्युलर स्टोरी त्याच्यामध्ये. तोपर्यंत बाय.